आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. काळाचा घाला, फिरायला गेलेल्या मित्रांचा गावी परतताना अपघात, 5 जणांचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी. पुणे सोलापूर महामार्गावर डाळज नंबर 1 ग्रामपंचायतच्या हद्दीत चारचाकी चालकाचा ताबा सुटून झालेल्या अपघातात फिरण्यासाठी गेलेल्या 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. मंगळवार दिनांक 2 रोजी सायंकाळी 4:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. हे सर्वजण तेलंगणा राज्यातील असल्याची माहिती मिळत असून हा अपघात एवढा भीषण होता की चारचाकी गाडीने 3 ते 4 पलट्या मारल्याची माहिती उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली. रफिक कुरेशी वयवर्ष 34, इरफान पटेल वयवर्ष 24, मेहबूब कुरेशी वयवर्ष 24, फिरोज कुरेशी वयवर्ष 28, फिरोज कुरेशी वयवर्ष 27, सर्व राहणार नारायणखेड, तालुका जिल्हा मेडक, तेलंगणा अशी अपघातात मृत्यू झालेल्या 5 जणांची नावे आहेत. तर सय्यद इस्माईल अमीर वयवर्ष 23 हा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावरती भिगवण या ठिकाणी उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तेलंगणा राज्यातील नारायणखेड जिल्हा मेडक या गावातील 6 तरुण मुंबईला फिरायला बलेनो गाडीमधून गेले होते. मुंबई फिरून झाल्यानंतर परत आपल्या नारायणखेड या गावी पुणे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरून परत निघाले होते. पुणे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावरून परत चालले असताना दुपारी चालू असलेल्या जोरदार पावसामुळे डाळज नंबर 3च्या हद्दीतील सुजाता पेट्रोल पंपाच्या समोर रस्त्यालगत साचलेल्या पाण्याच्या खड्ड्याचा अंदाज न आल्याने वेगाने असणारी बलेनो कार खड्ड्यात जोरात आदळली. कार खड्ड्यात आदळल्याने चालकाचं चारचाकीवरील नियंत्रण सुटले व गाडी तब्बल 3 ते 4 पलट्या मारल्या व यामध्ये गाडीत असलेल्या 5 जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एकावर भिगवण येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच आपुलकीची सेवा ॲम्ब्युलन्सचे मालक केतन वाघ यांनी सर्व जखमींना भिगवण या ठिकाणी पुढील उपचारासाठी भिगवण ICU या ठिकाणी दवाखान्यात आणण्यात आले होते. परंतु त्यातील 5 तरुणांना डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले, तर गंभीर जखमी झालेल्या तरुणावरती पुढील उपचार करण्यात आला आहे.